हातकणंगले मतदारसंघातून भाजपकडून गोकुळ संचालिका शौमिका महाडिक यांचे नाव जवळपास निश्चित करण्यात आल्याची माहिती मिळतीये. शौमिका महाडिक यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवलं असून सध्या गोकुळ संचालिका म्हणून कार्यरत आहेत. सध्या महाडिक यांना उमेदवारी दिल्यास शिरोळमधून आमदार यड्रावकर, इचलकरंजीमधून आवाडे हळवणकर, पन्हाळा शाहूवाडीमधून आमदार विनय कोरे, हातकणंगलेमधून त्यांचा स्वतःचा गट, सांगली वाळवा शिराळा भागातून देशमुख महाडिक यांची देखील मोठी ताकद मागे राहू शकते. त्यामुळे विजय खेचून आणणं सोपं होईल. या सर्व बाबींचा विचार करिता व महाडिक यांना उमेदवारी दिल्यास आणखीन कुणाची मदत होऊ शकेल, तसेच मतदारांचे याबाबत काय मत आहे याची चाचपणी सुरू आहे. महाडिक यांना उमेदवारी दिल्यास मोठ्या मतदारसंघांची गावे शिरोली, कोडोली, रुकडी, इचलकरंजी या गावांमधून जास्तीत जास्त मत प्राप्त करू शकतात. त्यामुळे याच गावांची गोळाबेरीज करणे शेट्टी यांना अडचणीचे ठरू शकते. यापूर्वी देखील सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी लोक आवाजने महाडिक यांना संधी देण्याबाबत चाचपणी सुरू केल्याचे वृत्त दिलं होतं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.